कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा घाट घातलाय. धरणाची उंची वाढल्यास कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याला महापुराचा फटका मोठ्या प्रमाणावर बसणार आहे. कर्नाटक सरकारच्या या निर्णयाला विरोध दर्शवण्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील mahapur बाधित शेतकरी आणि नागरिकांचा मेळावा 11 मे रोजी कोल्हापुरात होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशनचे संपर्क प्रमुख विक्रांत पाटील किणीकर यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची सध्या 519 मीटर आहे. ही उंची 524 मीटरपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकारकडून सुरू असून तशा हालचालीही सुरू आहेत. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील शेतकरी आणि नागरिकांना महापुराचा फटका बसणार आहे. त्यामुळे या तीनही जिल्ह्यातील नागरिक आणि शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. 2019च्या महापुराचा अनुभव घेता भविष्यात हे संकट अधिक गंभीर आणि जीवघेणं ठरणार आहे, अशी भीती विक्रांत पाटील किणीकर यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. महाराष्ट्र शासनानं अजूनही अलमट्टी धरणाच्या उंचीला विरोध करण्यासंबंधीची कोणतीही भूमिका केंद्र सरकारकडे मांडलेली नाही, याकडेही विक्रांत पाटील किणीकर यांनी लक्ष वेधलं. या पार्श्वभूमीवर 11 मे रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील शेतकरी नागरिकांचा मेळावा मार्केट यार्डातील मल्टीपर्पज हॉलमध्ये दुपारी 1 वाजता घेण्यात येणार आहे. त्यामध्ये कर्नाटक सरकार विरोधात आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे, असं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. पत्रकार परिषदेला बाबासाहेब देवकर, चंद्रकांत पाटील, भगवान पाटील, मारुती पाटील, सुरेश शेटे उपस्थित होते.